नास्तादैमसची भविष्यवाणी, डॉ. सुरेशचंद्र नाडकर्णी. प्रकरण 7. अस्तित्वात न आलेल्या बाबींबाबतही भाष्य, नवे शब्दप्रयोगही. सेलोनमधील घराचा दरवाजा ठोठावला गेला. नास्तादैमसने दार उघडले. बाहेर एक तिशीच्या सुमाराचा युवक उभा होता. मी जीन शॅव्हिनी, ग्रीक भाषेचे पंडित डॉ. जीन दोरा यांचा शागिर्द. त्यांच्याच सांगण्यावरून तुमचा शागिर्द होण्यासाठी आलोय. या 1554मधील घटनेनंतर तब्बल 12 वर्षे शॅव्हिनी नास्तादैमसची अगदी मन लावून सेवा केली. शॅव्हिनीने नास्तादैमसची अगदी मन लावून सेवा केली. नास्तादैमसने स्वतःबद्दल फारसे काही लिहून ठेवले नाही, पण त्याच्या या शिष्योत्तमाने अनेक पुस्तके प्रकाशित केली. त्यातून नास्तादैमसच्या जीवनाबाबत अधिकृत माहिती मिळू शकते. सेंच्युरीज या ग्रंथाचा पहिला भाग प्रकाशित झाला 1555मध्ये. त्यापूर्वी सुमारे 20 वर्षे नास्तादैमस आपल्या चतुष्पदींची आणि षटपदींची रचना करीत होता. अनेक भाषांचे ज्ञान असल्यामुळे त्याने आपल्या रचनांमधून अनेक ग्रीक, लॅटिन वगैरे शब्द उपयोगात आणले आहेत. काही शब्दांचा प्रथमच सांकेतिक वापर केला, तर काही शब्द नव्यानेच योजले, जे खूप नंतर प्रचारात आले. त्याच्या जीवनकाळात 16वे शतक रशिया हा देशच अस्तित्वात नव्हता. त्याच्या जीवनकाळात म्हणजे 16व्या शतकात रशिया हा देशच अस्तित्वात नव्हता. तरी देखील त्याने द्रष्टेपणाने अस्वल हा शब्द योजला आहे. मुंबईतील जे. जे. स्कूल ऑफ आर्ट्सच्या प्राचार्यांचे ख्यातनाम चिरंजीव सर रुडयार्ड किपलिंग यांनी 19व्या शतकाच्या उत्तरार्धात रचलेल्या the truce of the bear या उपहासात्मक कवितेत रशियनांना उद्देशून अस्वल, बेअर हा शब्द प्रथमच योजलेला दिसतो. परंतु द्रष्ट्या नास्तादैमसने मात्र तोच शब्द त्याच्या 335 वर्षे अगोदर योजला होता. राणी एलिझाबेथ पहिली हिच्या कारकिर्दीच्या अखेरीस म्हणजे 1558 ते 1603 इंग्लंड, स्कॉटलंड, आयर्लंड आणि वेल्स यांचे ग्रेट ब्रिटन नावाचे संघराज्य निर्माण झाले. नास्तादैमसच्या लिखाणात सुमारे 60 वर्षे अगोदर ग्रेट ब्रिटन हा शब्द प्रकाशित झाला. <coughs> 21व्या शतकाच्या प्रारंभी सुरू होणाऱ्या <clears throat> महायुद्धाला तो ग्रीक भाषेतील आर्मगेडन, निर्णायक युद्ध असा अत्यंत समर्पक शब्द योजतो. आपल्या मृत्यूनंतर करण्यात येणाऱ्या अंत्यसंस्कारांबाबत त्याने तपशीलवार सूचना लिहून ठेवल्या होत्या. त्याने मृत्यूपूर्वी कुणा कारागिराकडून एका तांब्याच्या पत्र्यावर काही मजकूर कोरला होता आणि तो दिसू नये म्हणून त्यावर कागद चिकटवून वर रेशमी कापडाचे आवरण शिवून टाकले होते. हा पत्र्याचा फलक गळ्यात अडकविण्यासाठी त्याला साखळी लावली होती. हा पत्र्याचा फलक गळ्यात अडकवून आपले शरीर उभे दफन करावे अशी सूचना त्याने केली होती. त्याच्या महानिर्वाणानंतर 1566मध्ये सुमारे 225 वर्षांनी फ्रान्समध्ये राज्यक्रांतीचे वारे वाहू लागले. 1789. 3-4 वर्षे सतत मारामाऱ्या, चकमकी, लुटालूट, जाळपोळ वगैरे अराजक माजले होते. राजा आणि सरंजामशाही विरुद्ध सामान्य नागरिक असा लढा चालू झाला होता. या गडबडीत काही भुरट्या चोरांनी स्मशानातील बऱ्यापैकी थडगी उकरून त्यातील उत्तम वस्त्रे, दागदागिने वगैरे पळविण्याचा उद्योग आरंभला. त्यात 1792मध्ये नास्त्रादेमसचे खूपच बऱ्या अवस्थेत असलेले थडगे दोन भुरट्यांनी उकरले. परंतु त्याचवेळी जवळपास क्रांतिकारकांच्या आणि शाही सैनिकांच्या चकमकी झडत होत्या. तेथील गोळीबारातील काही इतस्ततः भरकटलेल्या गोळ्या स्मशानात आल्या. त्या लागून हे दोघेही भुरटे जागच्या जागीच ठार झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्मशानाचे रखवालदार येऊन पाहतात तो एक थडगे अर्धवट उकरलेले आणि दोन जण तेथेच गतप्राण होऊन पडलेले. थडग्यात अर्धवट उकरलेला एक सापळा होता. त्याच्या गळ्यात तांब्याचा पत्रा लटकत होता. त्यावर कोरलेले शब्द होते, 1792. माझं थडगं उकरणारे दोघेही क्रांतिकारकांच्या भरकटलेल्या गोळ्यांचं लक्ष्य होऊन येथेच मरून पडतील. मायकेल नास्त्रदमस, 2 जुलै 1566. नास्त्रदमसचे आपल्या मातृभूमीवर निरतिशय प्रेम होते. साहजिकच त्याने फ्रान्सबद्दल आणि फ्रेंच राज्यक्रांतीबद्दल तपशीलवार लिहून ठेवले आहे. त्यातील घटना पाहून नंतर इतिहास लिहावा इतक्या त्या स्पष्ट आहेत. पण प्रत्यक्षात मात्र नास्त्रदेमस देशात राज्यक्रांती घडण्यापूर्वीच कितीतरी आधी, सुमारे 225 वर्षे अगोदर इहलोक सोडून गेला होता. त्यामुळेच त्याच्या भविष्यात डोकावून पाहण्याच्या सिद्धीविषयी विचार करताना मती गुंग होते. 18व्या शतकात इंग्लंड, स्पेन, पोर्तुगाल, हॉलंड इत्यादी देशांनी युरोपबाहेर वसाहती निर्माण करून प्रचंड प्रमाणावर संपत्ती गोळा करण्यास प्रारंभ केला. फ्रेंचांना मात्र देशातील सरंजामशाही व्यवस्थेमुळे तसे करता येईना. साहजिकच व्यापारी वर्गात असंतोष धुमसत होता. थोड्याच दिवसात बुद्धिजीवी मध्यमवर्गाने या असंतुष्ट मंडळींचे नेतृत्व स्वीकारले आणि सरंजामशाहीविरुद्ध दंड थोपटले. व्हॉल्टेअर 1694 ते 1778, रुसो 1712 ते 1778 यांचे विचार लोकांना प्रभावित करीत होते. रुसो याने लिहिलेल्या सामाजिक करार या नावाच्या ग्रंथात आदर्श राज्यव्यवस्था कशी असावी याचे विवेचन आहे. केवळ परकीय आक्रमणापासून संरक्षण नव्हे, तर लोककल्याण हेही शासनाचे तितकेच महत्त्वाचे कर्तव्य असल्याचे त्यात आवर्जून म्हटले आहे. थोडक्यात म्हणजे फ्रेंच राज्यक्रांतीची बीजे याच ग्रंथात आढळतात आणि नास्त्रदेमसला मात्र हे रुसो जन्माला येण्याच्या 177 वर्षे अगोदरच कळले होते. वास्तविक रुसो हा पूर्णतः आधुनिक विचारसरणीचा अश्रद्ध नास्तिक आणि नास्त्रदेमस हा आस्तिक आणि धार्मिक प्रवृत्तीचा. परंतु त्याने रुसोच्या आगमनाचे मनःपूर्वक शुभचिंतन केले आहे आणि फ्रान्सचा थोर विचारवंत म्हणून त्याचा गौरव केला आहे. 18व्या शतकाच्या मध्यावधीत 1757 ते 1763 इंग्लंडविरुद्ध झालेल्या युद्धाने अतोनात खर्च झाला आणि फ्रान्सच्या पदरात फक्त अपयशच पडले. शासकीय अधिकारी आणि सरंजामदार अत्यंत भ्रष्ट आणि लाचखाऊ झाले होते. जनतेची अन्नान्न दशा झाली होती. राजा 16वा लुई याने प्रतिष्ठितांची सभा बोलावली आणि कर्ज फेडण्यासाठी नवीन कर लादण्याचा प्रस्ताव मांडला. तो अर्थातच फेटाळला गेला. राजाची प्रत्येक विनंती धुडकावून लावली गेली. वातावरण खूपच तापले. परिस्थिती हाताबाहेर जाते म्हटल्यानंतर राजाने लष्कराला पाचारण केले. बेफाम झालेल्या जनतेने होतेल the wheel येथील शस्त्रागारच लुटले आणि तेथील 32,000 बंदुका आणि दारुगोळा पळविला. जनतेचे पुढारी आपल्या विषारी वक्तव्यांनी लोकांना अधिकाधिक भडकवीत होते. परिणाम फक्त एकच, सारासार विचार कुणालाच राहिला नाही. त्याबद्दल नास्त्रदैमस 10व्या शतकातील 43व्या चतुष्पदीत वर्णन करतो. काळ चांगला आहे आणि राजाही चांगल्या स्वभावाचा, पण या चांगुलपणानेच घात होईल. मन खंबीर नसल्यामुळे अनेक बाबींचा निर्णय योग्यपणे केला जाणार नाही अन विनाश ओढवेल. राणीवर पुरता विश्वास न ठेवल्यामुळे तिच्यावर उगाचच स्वैराचाराचा आरोप होईल अन या कमकुवत मनोवृत्तीनेच तिचा घात होईल. अनावर झालेल्या जनसमुदायाने बॅस्टिलच्या तुरुंगावर हल्ला केला. या तुरुंगात राजबंद्यांना ठेवले जात असे. तुरुंग फोडून सारे राजबंदी मुक्त करण्यात आले आणि मग इतके काही अराजक माजले की त्याला तुलनाच नाही. पिसाटलेल्या जनतेने लहानसहान आरोपांसाठी अनेक प्रतिष्ठितांना भर चौकात कंठस्नान घातले. नास्त्रदैमसच्या दुसऱ्या शतकातील 57वी चतुष्पदी सांगते, लढाईपूर्वीच त्या भल्यामोठ्या तुरुंगाच्या भिंतीवर कब्जा केला जाईल. राजाचा अकस्मात वध केला जाईल. सारेच अतिशय दुःखद, खेदजनक. अनेक रक्षक मारले जातील अन सीन नदीच्या परिसरातील भूमी रक्ताने न्हावून निघेल. प्रकरण 7 येथे समाप्त. नास्त्रदमसची भविष्यवाणी, डॉ. सुरेशचंद्र नाडकर्णी.